जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारयेथे भरडधान्य खरेदी केंद्राचे शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशींच्या हस्ते उद्घाटन. 144 शेतकऱ्यांची नोंदणी, ज्वारी 3371 तर मक्याला 2225 भाव. शासकीय किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत रब्बी भरडधान्य खरेदी केंद्राचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. 1500 क्विंटल धान्य खरेदीचे उद्दिष्ट असून 144 शेतकऱ्यांनी योजनेसाठी नोंदणी केली आहे. नंदुरबार येथील शासकीय गोडावूनमध्ये शुक्रवार रोजी शासकीय बिगर आदिवासी क्षेत्रातील किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत रब्बी भरडधान्य खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत ज्वारीला प्रति क्विंटल 3371 तर मक्याला 2225 भाव मिळणार आहे. 1500 क्विंटल धान्य खरेदीचे उद्दिष्ट असून 144 शेतकऱ्यांनी योजनेसाठी नोंदणी केली. शुक्रवारी खरेदी केंद्राचे उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांचे हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रास्ताविक शेतकी संघाचे अध्यक्ष बी. के. पाटील यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार मिलिंद कुलथे, नायब तहसीलदार प्रांजल पाटील, जिल्हा मार्केटिंग अधिकारी राजेंद्र इंगळे, मार्केटिंग फेडरेशनचे सजन पाटील, मार्केट कमिटी सभापती संध्या पाटील, शेतकरी संघाचे अध्यक्ष बी. के. पाटील, गोदाम व्यवस्थापक ऋषिकेश तावरे उपस्थित होते. ज्वारी विक्रीसाठी आणताना कोरडी व स्वच्छ एफएक्यू दर्जाची आणावी. ओलावा आर्द्रता 14% पेक्षा कमी पाहिजे. खरेदी केलेल्या मालाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन जमा होणार आहे. यावेळी माजी सभापती विक्रमसिंग वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, माजी नगरसेवक गजेंद्र शिंपी, दिनेश पाटील, गजानन पाटील, राजेश पाडवी, संघाचे संचालक भरतसिंग राजपूत, पंडितराव पाटील, वसंतराव देसले, खुशाल पाटील, प्रभाकर पाटील, उद्धव पटेल, दीपक पाटील, गोकुळ नागरे, आनंदा पाटील, व्यवस्थापक कृष्णा पाटील, चंद्रकांत मराठे, सतीश पाटील, जगन खेडकर, शत्रुघ्न भील, प्रशांत पवार, चंद्रकांत पाटील, वीरेंद्र पवार व शेतकरी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.